नाही, एक विशिष्ट व्यक्ती ज्यांना वाटत होतं मला वाच मला कोणाचा उल्लेख करायचा नाही. मी डिक्लेअर केलं की मी लोकसभा लढवणार नाही, मी विधानसभा लढवणार. विधानसभेसाठी मी भरपूर काम केलेलं आहे, सगळ्या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. एकही मी अनाऊन्स केलेलं काम आज मतदारसंघातलं शिल्लक नाही, सगळीकडे कामं चालू आहेत. आणि त्याच्यामुळे मी लोकसभेला मुद्दामहून का जावं याचं काही कारण नाही आणि माझ्यावर कोणाचं कंपल्शन नाही. मी लोकसभेला जाणार नाही आणि विधानसभा लढवणार म्हणून जर माझ्याविरुद्ध कोण बॅनरबाजी करणार असेल तर त्याच्या लोकांनी त्याच्यापासून धडा घ्यावा. आज जे कॉन्ट्रॅक्टरना पिडतात ते उद्या पदावर आले तर काय करतील याचा साधा विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे मला कोणाची नावं घ्यायची नाही आहेत आणि मला कोणी लोकसभेसाठी प्रेशराईज करू शकत नाही असे बॅनर्स छापून. बाळासाहेबांचा जो वारसा होता विचारांचा, विशेषतः मराठी भाषेच्या संदर्भातला लढा असून दे किंवा स्थानिक लोकांसाठीचा लढा असून दे, हा राजसाहेबांनी पुढे चालवलेला आहे. त्याच्यामुळे हिंदुत्वाचा विचार सुद्धा पुढे चालवलेला आहे. त्यामुळे समविचारी लोक एकत्र येऊ शकतात. आता ते येतील की नाही ह्याच्यावर मात्र मी काही भाष्य करणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.